आज एक महिना झाला आनंदनगर वसंत बिल्डिंगच्या बाजूला जे झोपडपट्टी आहे त्या झोपडपट्टीत एक महिना झालं लाईट नाही वारंवार तक्रार तरी कुणी लक्ष देत नाही आमचं असं लक्ष देत आहे की एसआरआ प्रोजेक्ट चालू झालाय आणि ज्या भागातले घर काढायचे त्या घरांचे पहिले आता लाईट बंद केली हवा पाणी बंद करतील आणि यांना असं वाटतं की लाईट पाणी बंद केली की लोक जातील त्या विरोधात हो का कार्यक्रम घेतला जाईल की आम्ही घरच खाली करणार नाही असं पावित्र घेतलं जाईल आणि अधिकाऱ्यांचं पण नाही आज जवळजवळ तेवीस तारखेला अर्ज दिला आहे अधिकाऱ्यांच्या ऑफिस मध्ये बसलेले जाधव साहेबांच्या जा। त्यांच्यापर्यंत आतापर्यंत अर्ज पोचला नाही तर हे एसीबी च काम कोणत्या पद्धतीने चालू हेच आमच्या लक्षात येईल हो तक्रार आलेली अर्ध्या भागातल्या लाईट चालू आहेत जिथले का पुनर्वसन या सगळ्या प्रोजेक्ट मध्ये मधील नाही तिथल्या लाईट चालू आहेत पूर्णतः जिथल्या ज्यांना खाली करून पाहिजे तिथल्या लाईट बंद केलेली त्या लोकांनी शंभर टक्के आमच्या दोन ते चार नवीन मीटर कनेक्शन घ्यायचे असताना मॅडमचं म्हणणं आलं की आता थोडे दिवस राहिले कशाला मीटर घेत आहे त्याचं म्हणणं असं की मग त्यांच्याकडे बातमी आलेली की घर थोडे दिवस राहिलेत म्हणजे काहीतरी हात मिळवणी झालेली बिल्डर सोबत असं लक्षात आलेलं आहे आमच्या त्यांनी आज लाईट चालू नाही केली तर आता फक्त एवढेच दहा ते पंधरा घरातील लोक आलेले आहेत हे का आता जाणार नाहीत बाकीचे लोक येतील इथंच रहिवासी म्हणून राहतील जोर लाईट येत नाही